देशभरामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतोय. कळवण तालुक्यासह कणाशी गावात देखील गणेशोत्सव मोठ्या धूमधडाक्यामध्ये साजरा करण्यात आला. कनाशीच्या एकदंत गणेश मित्र मंडळानं गेल्या 10 वर्षापासून या मंडळाची स्थापना करून वर्षानुवर्ष वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. याही वर्षी या मंडळानं भाविकांना मनोरंजनाचे साधन म्हणून जादूगार या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर असे एक ना अनेक कार्यक्रम हे मंडळ दरवर्षी आणत असतं. यावेळी कळवण सुरगाणा विधानसभेचे इच्छुक उमेदवार रमेश थोरात यांनी या मंडळाला भेट देत गणरायाचे दर्शन घेतले. मंडळाचे संस्थापक मुन्ना राजभोज, अध्यक्ष सोपान बोरसे, खजिनदार सोहन महाजन, कार्याध्यक्ष आरिफ सय्यद, भूषण भालेराव, निलेश सोनावणे, बाबा बागुल, बंटी राजभोज, अमोल निकम यांनी थोरात यांचे जंगी स्वागत केले. यावेळी रमेश थोरात यांनी मंडळाला आणि सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी Anil Pawar, Kalwan, Nashik, NTV news Marathi.